लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षांकडून उमेदवारी जाहीर केली जाते, पण कोणत्याच राजकीय पक्षाने अद्याप साताऱ्याची जागा जाहीर केली नाही. महायुतीत साताऱ्याची जागा भाजप तर महाविकास आघाडीत sharad pawar गटाकडे ही जागा आहे. त्यामुळे या जागेवर कोण उभं राहणार अशी चर्चा रंगली आहे. एकीकडे udayanraje bhosale हे महायुतीतून साताऱ्यातून लढण्यास इच्छुक आहेत. त्यांनी काल शक्ती प्रदर्शनही केलं. तर दुसरीकडे sharad pawar गटाचे विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील हे वयोमानामुळे साताऱ्यातून लढण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे या जागेवरून काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण निवडणूक लढण्याची शक्यता आहे. sharad pawar हे पृथ्वीबाबांच्या रूपाने हुकुमाचा एक्का बाहेर काढण्याची शक्यता आहे. तशी राजकीय वर्तुळात चर्चाही सुरू आहे. त्यामुळे साताऱ्यात उदयनराजेंविरोधात पृथ्वीबाबा अशी लढत होण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जाते. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. सातारा मतदारसंघात इच्छुक उमेदवारांचे दावे प्रतिदावे सुरू आहेत. इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. पण या सगळ्यात कराडच्या माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण बाबांचा लोकसभेला दावा नसतानाही त्यांच्या नावाची चर्चा होते. satara lok sabha मतदारसंघात सध्या राष्ट्रवादीचे नेते श्रीनिवास पाटील हे प्रतिनिधित्व करत आहेत. तर जिल्ह्यात भाजपची ताकद वाढली असून तेही या जागेवर दावा करत आहेत. तसंच राष्ट्रवादीत उभी फूट पडल्याने अजित पवार गटही या जागेवर दावा करत आहे. सध्या भाजपकडून udayanraje bhosale यांचे तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून श्रीनिवास पाटील किंवा पुत्र सारंग पाटील, तर अजित पवार राष्ट्रवादीकडून जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील, शिवसेनेकडून पुरुषोत्तम जाधव अशी नावं समोर येत आहेत. पण या सगळ्यात पृथ्वीराज चव्हाण यांचा कुठलाही दावा नसताना त्यांच्या नावाची चर्चा होते. कारण भाजपला तोडीस तोड तुल्यबळ लढत देणारा श्रीनिवास पाटील यांच्याशिवाय दुसरा उमेदवार sharad pawar गटाकडे अर्थात महाविकास आघाडीकडे नाही. पण त्यांचे वयोमान पाहता ते निवडणूक लढतील का याविषयी शंका आहे. त्यामुळे sharad pawar Rashtrawadi काँग्रेसमध्ये उमेदवारी निश्चित करताना अनेक अडचणी समोर येत आहेत. म्हणूनच अजून उमेदवार ठरलेला दिसत नाही. भाजपचं आव्हान पेलून यशवंत विचारांचा मतदारसंघ जिल्हा भाजपच्या ताब्यात जाऊ नये यासाठी sharad pawar हे ऐनवेळी इंडिया आघाडीतून अनुभवी, सर्वसमावेशक, सक्षम असे पृथ्वीराज चव्हाण यांचे हुकमी पान बाहेर काढतील अशी शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहे.